अ, या भाऊबीजेच्या निमित्त आपण सुंदर अशा कवी संमेलनाचं आयोजन केलं, त्याबद्दल मी आपले मनपूर्वक वैयक्तिकरित्या मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि आम्हा सर्वच भगिनींसाठी ही भाऊबीजेची एक ओवाळणी या काव्य अ, संमेलनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी दिलेली आहे. नेहमीच मी स्त्रीवादी, बहुतांशी स्त्रीवादी कविता माझ्या असतात, तर आज या ठिकाणी एक वेगळा विषय मी घेऊन आलेली आहे. जेव्हा माझा मुलगा शिक्षणासाठी त्याला लातूरला ठेवलं हॉस्टेलवरती, त्यावेळेला एक आई म्हणून माझ्या मनामध्ये ज्या भावना निर्माण झाल्या, कारण बारा वर्ष माझ्याजवळ राहिलेलं लेकरू एक दिवसही मला न सोडून न राहिलेलं माझं बाळ जेव्हा माझ्यापासून दूर जातं तेव्हा एक अक्षरशः महिनाभर माझ्या डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं आणि कधीही उठून मी रडायची.
थांबवून मग कव्हर करायचं, आवाज येतो. इकडे इकडे.
आणि ही कविता, जी ह्या कवितेची पार्श्वभूमी मी आवर्जून सांगत आहे, जेणेकरून पुढं ती कविता ऐकताना तुम्हाला त्या गोष्टी लक्षात येतील. असंच रात्री बारा एक वाजता मला जाग झाली, त्याची आठवण आली आणि त्या आठवणीत ही कविता मी लिहिली. आणि या कवितेचं वैशिष्ट्य असं की मी त्यातला नंतर एकही शब्द मला खाडाखोड किंवा फेरफार करण्याची गरज पडली नाही. जसं काही ही कविता कुठंतरी अगोदर तयार झालेली होती आणि ती मी कागदावर उतरवली, अशा प्रकारची ही कविता माझ्या दृष्टीनं माझ्या जिव्हाळ्याची कविता आज या ठिकाणी मी आपल्यासमोर सादर करणार आहे. माझ्या मुलाचं नाव आहे स्वराज आणि या कवितेचं नाव देखील आहे स्वराज. त्याच्यासाठी लिहिलेली ही कविता आपल्या सगळ्यांसमोर सादर करते. स्वराज. ध्येय मनाशी बांधून, ध्येय मनाशी बांधून बाळ गेलास दूर देशी, माय रडते मनात बाललीला विसरू कशी, बाललीला विसरू कशी. अभिमान तुझ्या मनी माता पित्याच्या कार्याचा, अभिमान तुझ्या मनी माता पित्याच्या कार्याचा, राशी खंबीर मनाने देशी पुरावा धैर्याचा, देशी पुरावा धैर्याचा. भार तुझ्या शिरावर मनी ठाणल्या स्वप्नांचा, भार तुझ्या शिरावर मनी ठाणल्या स्वप्नांचा, कर कष्ट तू अपार रच इतिहास शौर्याचा, कर कष्ट तू अपार रच इतिहास शौर्याचा. तुझ्या बडबड बोलाचे भास होती रात्रंदिनी, तुझ्या बडबड बोलाचे भास होती रात्रंदिनी, धाय मोकलते माय हंबरुनी गाईवानी, हंबरुनी गाईवानी. आठवण येता तुझी, आठवण येता तुझी बाप मनात झुरतो, भावनांच्या कल्लोळात मागे एकटा उरतो, मागे एकटा उरतो. तुझ्या वाचून रे सारे झाले भकास उदास, तुझ्या वाचून रे सारे झाले भकास उदास, मनी साहते वनवा तुझ्या दिव्यत्वाची आस, तुझ्या दिव्यत्वाची आस. जप स्वाभिमानी बाणा, जप स्वाभिमानी बाणा, तू न मनाशी तू ठेव, दिशे आम्हाला तुझ्यात शूर जिजाई.
जिजाईचा शिव, शूर जिजाईचा शिव, घे गरुडाची झेप, घे गरुडाची झेप, कर जगावर राज, कर्तृत्वाने तुझ्या तूच घडव तुझेच स्वराज, घडव तुझेच स्वराज, घडव तुझेच स्वराज. धन्यवाद.